Hello friends, Coriander Leaves kitchen मी तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण आपल्या सर्वांना घरामध्ये नेहमी उपयोगाला येणारी अशी एक छान रेसिपी मी तुम्हाला करून दाखवणार आहे. 2 महिने टिकणारी टेस्टी ऑल पर्पज ग्रेव्ही आपण आज करणार आहोत. ही ग्रेव्ही एकदा आपण बनवून ठेवली की हॉटेलसारख्या मस्त टेस्टी भाज्या 10 मिनिटात आपल्याला तयार करता येतात. जसे की कढाई पनीर, दम आलू, मटर पनीर, व्हेज कोफ्ता करी या खास चवीच्या भाज्या काही मिनिटात आपल्याला करता येतात. आपल्या ऑल पर्पज ग्रेव्हीसाठी कांदे 1 किलो घेतलेले किंवा नगानुसार घ्यायचे झाले तर 9 असे मोठे कांदे घेतलेले मी. 2 लसणाचे गड्डे घेतलेले, तो सोलून घेतलेला आहे मी, एवढा झालेला आहे बघा. 7 हे टोमॅटो आहेत, हे पण मोठे मोठे टोमॅटो आहेत. आलं घेतलेलं आहे, जेवढं लसूण घेतलेलं आहे तेवढंच आलं घेतलेलं आहे आपण. कांद्याचे उभे काप करून घेणार आहे आपण आणि टमाटे बारीक कापून घेऊ. मीडियम साईजचे कापले तरी चालतील, परतून घ्यायचे टमाटेसुद्धा आपल्याला. आपल्या ग्रेव्हीला एकदम दाटसरपणा येतो, एकदम मस्त चव येते. ती चव येण्यासाठी हॉटेलमध्ये मगज बी वापरतात बघा. 6 टेबलस्पून या कलिंगडाच्या बिया घेतलेल्या आहेत, 3 तास या भिजवलेल्या आहेत. 30 मोजून घेतलेले काजू मी, एकदम परफेक्ट प्रमाण आहे. ही ग्रेव्ही एकदम मस्त होते. हे 3 तास आपण भिजवून घेतलेले आहे. तेजपत्ते 3 घेतलेले, दगडफूल 5-6 घेतलेले, 2 जावित्रीची फुलं घेतलेली बघा अशी, काळी मिरी घेतलेली आहे 10-11 घेतलेली आहे, मसाला वेलची 5 घेतलेली आहे, स्टार फूल 6 घेतलेले आहेत, हिरवे वेलदोडे 7 घेतलेले, लवंगा 7 घेतलेले आहेत, 8-10 छोटे छोटे दालचिनीचे तुकडे घेतलेले. या मसाल्याने आपली ग्रेव्ही एकदम छान होते. 1.5 टीस्पून आपल्याला हळद लागणार आहे. 1 टेबलस्पून चिली फ्लेक्स घेतलेले, बॅडगी मिरच्या मी मिक्सरला जाडसर वाटून घेतलेले. 4 टेबलस्पून आपण धणे घेतलेले, शहा जिरे 2 टीस्पून घेतलेले आपण. आपले नेहमीचे स्वयंपाकात जे वापरतो ते जिरे 2 टीस्पून घेतलेले आणि आवश्यकतेनुसार मीठ टाकणार आहोत आपण. आणि आपला गरम मसाला 3 टीस्पून घेतलेला आहे आपण. गरम मसाल्याची रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देते, तुम्ही नक्की त्या पद्धतीने करा. लाल तिखट घेतलेलं आहे 2 टेबलस्पून. आणि आपली ग्रेव्ही जास्त टिकावी म्हणून आपण 240 mlचा हा कप आहे, हा कप भरून तेल वापरणार आहे. आवश्यकतेनुसार किती लागलं ते मी सांगते तुम्हाला. कांदे आणि टमाटे अशा पद्धतीने आपण कापून घेतलेले. हे मगजबी आणि काजूची एकदम मऊ पेस्ट करून घ्यायची आपल्याला. काजूही टाकूया यामध्ये. आपली ही पेस्ट एकदम छान पांढरी व्हावी म्हणून आपण यामध्ये बर्फाचे क्यूब टाकतो, 4-5 क्यूब टाकलेले. आणि आवश्यकता वाटली तर थंड पाणी टाकू शकतो आपण. आपली मगजबी आणि काजूची छान पेस्ट तयार झाली. गॅस चालू केलेला आहे मी, लो टू मिडियम गॅस आहे. जाडबुडाचं भांडं घेतलं आहे आणि सर्वप्रथम आपल्याला सर्व मसाले घेतलेले आहे आपण. ते मसाले गरम करून घ्यायचे, जास्त भाजायचे नाही त्याला. तेजपत्ते तोडून टाकते, याला थोडंसं तेल घालूया आपण. हे फक्त गरम करून घ्यायचे आपल्याला. आपले मसाले परतून झाले, अजिबात रंग बदलून नाही दिला, काढून घेऊ. 1.5च मिनिट लागला त्याला आपल्याला. थोडंसं तेल टाकलं मी. आता हा लसूण आणि आलं आपल्याला परतून घ्यायचं आहे चांगलं.
सोनेरी डाग पडेपर्यंत आपण लसूण आणि आलं भाजून घेणार आहे. छान परतलं बघा, आता झालंय. आता काढून घेऊ आपण. आता आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. 2 मोठे चमचे तेल टाकते. कांदा टाकूया आता. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा लवकर परतावा म्हणून 1 टीस्पून आपण त्यावर मीठ टाकूया. कांदे आपण दुसऱ्या गॅसवर ठेवू आणि तोपर्यंत दुसरे मसाले परतून घेऊ. शहाजिरे, जिरे आणि धने हे आपण कोरडेच भाजून घेऊ. हे फक्त 2 मिनिट आपण गरम करून घेतले, झालं. आता हे काढून घेऊया. तिकडे कांदा परतते तोपर्यंत आपण टमाटे परतून घेऊ. 1 मोठा चमचा तेल टाकले मी. टमाटे टाकूया आपण. टमाटे परतण्यासाठी आपण झाकण ठेवून घेऊया. टमाटे लवकर शिजावे म्हणून आपण 1 टीस्पून मीठ टाकूया. 3 मिनिट झाकण ठेवलं होतं, परत अजून 5 मिनिट आपण याला झाकून ठेवूया. कांदा परतायला आत्तापर्यंत 10 मिनिट वेळ लागलेला आहे बघा, असा झाला. अजून परतायचा आहे आपल्याला छान. टमाटे आपण एकूण 7 मिनिट झाकून ठेवले होते बघा, असं झालं. आता उघडंच ठेवायचं आहे आणि मीडियम गॅसवर असं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. पाणी आटलं पाहिजे असं करायचं आहे. 1 टेबलस्पून चिली फ्लेक्स घेतलेले, जाडसर बॅडगी मिरची वाटून घेतलेली ती यातच टाकूया. कांदा आपला परतत आलाय, छान मऊ झालाय बघा. डागू नाही द्यायचा खाली, हलवत राहायचं आहे सारखं. आपले टमाटे झाले बघा, सगळं पाणी आटलं. अशा पद्धतीनं टमाटे आपण परतून घेतले की आपल्या ग्रेव्हीला चवही चांगली येते, ती टिकते सुद्धा. टमाट्यातलं सर्व पाणी आपण आता काढून टाकले बघा. टमाटे परतण्यासाठी आपल्याला 10 ते 12 मिनिटं वेळ लागला. आणि आपला कांदा बघा गुलाबीसर रंगावर परतून घेतलेला आहे आपण, एकदम सारखा रंग आला छान. गॅस बंद करते मी. कांदा परतून झाला, आता थंड करून घेऊ आपण हे. कांदा आणि टमाटे थंड होत आहे तोपर्यंत आपण जे कोरडे मसाले भाजले ते वाटून घेऊ मिक्सरला बारीक एकदम. हे मसालेसुद्धा यात टाकू. हा मसाला आपण आपल्या ग्रेव्हीमध्ये टाकल्यामुळं काय होतं, एकदम ताज्या मसाल्याचा फ्लेवर आपल्या ग्रेव्हीला येतो. आपण हे मसाले छान वाटून घेतले अशा पद्धतीने बघा. आणि हा मसाला टाकल्यामुळे काय होतं की तुम्हाला गरम मसाला टाकायची गरज नाही, काळा मसालाही टाकू नका आणि कोणताच मसाला टाकू नका. फक्त 1 चमचाभर किंवा तुम्हाला जेवढं आवश्यक आहे तेवढं तिखट टाका आणि तुमची भाजी एकदम रेडी होते. त्याच भांड्यामध्ये आपण आलं लसूण बारीक करून घेऊ. आपलं आलं लसूण वाटून झालं आहे बघा, अशा पद्धतीची पेस्ट तयार झाली. आलं लसूण पेस्ट केली, तेच भांडं घेतलं आणि त्यातच हे बारीक करून घेऊ आपण एकदम. टमाटे छान बारीक करायचे आहेत. टमाट्याची पेस्ट एकदम छान झाली बघा आपली. बाउलमध्ये काढून घेऊ. टमाट्याची पेस्ट छान तयार झाली आता आपली. आता कांद्याची पेस्ट करून घेऊ. मिक्सरचं भांडं घेतलं, आपली कांद्याची पेस्ट तयार झाली, छान झाली बघा एकदम. कांदा थंड होऊ द्यायचा आणि मग करायची पेस्ट. पाणी टाकायचं नाही अजिबात, याला काहीच टाकलं नाही आपण. आपल्या ऑल पर्पज ग्रेव्हीसाठीचं सर्व साहित्य आपण छान परतून आणि मिक्सरला बारीक करून घेतलेले आहे. आपण आपली ग्रेव्ही परतून घेऊया. मी नॉनस्टिकचं भांडं घेतलं आहे, तुम्ही कोणतंही घेऊ शकता. लो टू मिडियम गॅस चालू केलेला आहे. 2 मोठे चमचे तेल टाकूया. आपल्या 1 कप तेलामधलं किंवा 240 ml तेलामधलं थोडं तेल बाकी तेही लागणारच आहे आपल्याला. अर्धा टीस्पून हिंग टाकूया आपण, तिखट टाकूया, गरम मसाला, हळद टाकूया, 1.5 टीस्पून टाकते मी. तेलावर थोडंच परतायचं आहे, जास्त नाही परतायचं आपल्याला हे. त्यामध्ये आता कांद्याची पेस्ट टाकून देऊ आपण, मिक्स करून देऊया छान. आलं लसणाचं वाटण टाकूया. सर्वच आपण भाजून घेतलेले आहे, त्यामुळे बरोबरच टाकणार आहे आपण. टमाट्याची पेस्ट टाकलेली आहे आपण यामध्ये. हे मिक्स करून देऊ सगळं. लो टू मिडियम गॅसवर आपल्याला शिजवून घ्यायचं आहे चांगलं. आपण जो मसाला वाटला तो टाकूया आता, मिक्स करून देऊ. आपण आता 10 मिनिट याच्यावर झाकण ठेवूया, पण 5 मिनिटांनी परत मध्ये बघायचं आहे, हलवून द्यायचं आहे. कमी गॅसवर ठेवायचं आहे. 10 मिनिट झाले. मध्ये एकदा मी हलवून दिलं होतं 5 मिनिटांनी. आता बघू, अजून 1 टीस्पून मीठ टाकू. एकूण आपण याला 3 टीस्पून मीठ टाकलेले आहे आणि राहिलेलं सर्व तेल आपण टाकून देऊया. पूर्ण 240 ml तेल लागलेले आहे आपल्याला. काजू आणि मगजची पेस्ट टाकलेली आहे आपण. काजू आणि मगजची पेस्ट या स्टेजलाच टाकायची आहे. आता मिक्स करून देऊ आपण. कशालाच आपण पाणी वापरलं नाही वाटण्यासाठी, फक्त काजूच्या आणि मगजच्या पेस्टला पाणी टाकलेले आहे थोडंसं. आता हे परतून घेऊ चांगलं. लो टू मिडियम गॅसवर हे आपल्याला 5 मिनिट चांगलं परतत राहायचं आहे. काजू आणि मगजची पेस्ट टाकल्यानंतर आपण 5 मिनिट परतलेलं आहे सारखं. आता मी गॅस कमी करते आणि कमी गॅसवर आपण 5 मिनिट झाकण ठेवूया. 5 मिनिट झाले, कमी गॅसवर ठेवलं होतं आपण. कढईत तेल सुटले बघा. अजून 5 मिनिट परतू फक्त आपण याला. होत आली आता आपली ग्रेव्ही. 5 मिनिट झाले, छान तेल सुटले. दाखवते मी तुम्हाला क्लोजअपमध्ये. एकदम असं बघा पॅन सोडले आणि छान तेल सुटले. ग्रेव्ही तयार झाली, किती सुंदर झाली बघा. दाखवते तुम्हाला मी क्लोजअपमध्ये दाखवते, एकदम मस्त झालेली. आता गॅस बंद करते मी. आपली ऑल पर्पज किंवा मल्टीपर्पज ग्रेव्ही तयार आहे. सुंदर सुगंध सुटलेला आहे, एकदम मस्त झालेली आहे. ती आपल्याला आता असं बाऊल आहे माझ्याकडे, झाकण आहे त्याला, त्यामध्ये भरून ठेवू आपण. फ्रीजमध्ये महिनाभर राहते आणि फ्रीजरमध्ये 2 महिने टिकते. बाऊलमध्ये भरून ठेवू आपण.
2-3 अशा घट्ट झाकणाच्या बाउलमध्ये मी भरून ठेवणार आहे. या ग्रेव्हीपासून पनीरची भाजी करून दाखवते झटपट, मी एकदम पटकन होते. पनीर तेलावर असं परतून घेतलं मी. आता हे पनीर मी घरीच केलेलं आहे. 1 लिटर दुधापासून पनीर तयार केलेले आहे. याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. अगदी पटकन पनीर तयार होतं, एका तासात आपलं पनीर तयार झालेलं आहे. पनीर परतताना मी जिऱ्याची फोडणी केली आणि थोडीशी चिमूटभर हळद टाकली होती. आता लो टू मिडियम गॅस चालू केलेला आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकूया. यात आपल्याला काहीच टाकायचं नाही, फक्त 1 टीस्पून तिखट घेतलेलं आहे मी, थोडीशी हळद घेतलेली आहे. हे मिक्स करून घेऊ. कोथिंबीर टाकते थोडी आणि मोठा चमचा ग्रेव्ही मिक्स टाकलं आपलं, मिक्स करून घेऊ. आपण पनीर परतून घेतलं ते टाकूया. हे मिक्स करून घेऊ चांगलं. पाणी टाकू आवश्यकतेनुसार. पाणी गरम करून घेतलं आहे मी, थोडंसं टाकते. आपल्याला किती घट्ट पातळ लागतं त्यानुसार टाकायचं. एकदम छान होते आपली भाजी. स्वादानुसार मीठ टाकूया. तिखट आणि मीठ टाकलं, आपली भाजी तयार झाली बघा 5 मिनिटात. आता 5 मिनिट आपण याला झाकण ठेवून उकळून घेऊ. 5 मिनिट झाकण ठेवून शिजवून घेऊ याला. 5 मिनिट झाले बघा, गॅस बंद करते. आपली ऑल पर्पज ग्रेव्ही आणि त्यापासून पनीरची स्पेशल भाजी आपण तयार केलेली, एकदम मस्त झाली रेसिपी. ही रेसिपी तुम्ही नक्की करून पहा आणि आवडले तर लाईक करा आणि रेसिपी तुमच्या सर्व मित्रपरिवारामध्ये शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच मस्त टेस्टी रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.